नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Camp या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, बरेच दिवस झाल्यानंतर आता महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामार्फत एक नवीन PDF प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामध्ये सत्र क्रमांक 58 आणि सत्र क्रमांक 59च्या उमेदवारांना आता नियुक्तीही देण्यात आलेली आहे. त्या PDFमध्ये नेमके किती जवानांना नियुक्तीही देण्यात आलेली आहे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यासाठी आपला हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन आला असाल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती भेटत असतात. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामार्फत 12/12/2023 रोजी 500 जवानांची PDF ही प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यातील 209 जवान मीरा भाईंदर महानगरपालिका व काही नायगाव पोलीस व ट्रॅफिक पोलीसला उमेदवारांना बोलवण्यात आले होते. व त्यानंतर आता 23/12/2023 रोजी म्हणजे आज 200 जवानांची एक PDF प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर PDFमध्ये सत्र क्रमांक 58चे गैरहजर राहिलेले 10 उमेदवार व उर्वरित 190 उमेदवार हे सत्र क्रमांक 59चे आहेत. या उमेदवारांना मुंबई विभागातील आस्थापनेवर कर्तव्यास नेमणूक देणार आहे. तरी सदर या PDFमधील उमेदवारांना हजर राहावायचा पत्ता Azad Maidan police club, Prerna hall, Azad Maidan police ठाण्याजवळ, मुंबई येथे दिनांक 26/12/2023 रोजी वार मंगळवार रोजी सकाळी 9 वाजता हजर राहावे. या उमेदवारांना तात्काळ नेमणूक देण्यात येणार असून सर्व तयारीनिशी युनिफॉर्म घेऊन हजर राहण्याचे आदेश या ठिकाणी महाराष्ट्र राज्य महामंडळाकडून देण्यात आलेले आहेत. सदर PDF तुम्हाला हवी असेल तर आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलची जॉईन करून तुम्ही ही लिस्ट डाउनलोड करून पाहू शकता. यानंतर सत्र क्रमांक 60, 61 आणि 62 या उमेदवारांना नियुक्तीसाठी वेळ लागणार आहे, त्यांना थोडीशी वाट पाहावी लागणार आहे. तर अशा पद्धतीने ही माहिती होती. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच MSFबद्दल नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.